या ज्या अंधश्रद्धा आहेत किंवा काळी मांजर किंवा रात रात्रीच्या वेळी नखं कापणं वगैरे यातून आता बाहेर पडावं असं मला वाटतं. त्या काळी काहीतरी गोष्टी असतील ज्यामुळे ते नियम त्यांना काही त्या गोष्टी काय रूढ झाल्या, पण आता मला असं वाटतं की ते आता वॉशआउट करणं गरजेचं आहे.
कुठेतरी आमचा हाही प्रयत्न आहे की लोकांपर्यंत एक सोशल मेसेज जावा की ह्या गोष्टी प्रॅक्टिकली नस नसतात आणि आम्ही एंटरटेन पर्पजने ही गोष्ट कन्सेप्ट घेऊन आलोय.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो येतो आणि त्या प्रोमोवरूनच चर्चा होते की यार मालिका काय असणार आहे, विषय काय असणार आहे आणि वैष्णवी पार्थ आहे. खरं तर वैष्णवी, आधीच्या मालिकेतली तुझी भूमिका आम्ही पाहिली आहे सगळ्यांनी, एकदम शांत स्वभावाची वैष्णवी आणि आता एकदम ती ती पूर्ण चेंज झाले. खरं तर मालिकेचा प्रोमोच इतका गाजतोय आणि चर्चा सुरू झाली, ती नेमका काय विषय असणार, कारण का हा जो tikali शब्द आहे तो मी तरी स्वतः पहिल्यांदा ऐकला आहे. सो जेव्हा तुला कळलं की tikali नावाची मालिका आणि हा शब्द, काय वाटलं?
नाही, मलाही माहीत नव्हतं. इवन आमच्या आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. मी आईला विचारलं, आईलाही माहीत नव्हतं. कारण मग ते शेवटी डिरेक्टर सरांनी आम्हाला एक्सप्लेन केलं, कारण ही फार पूर्वीची कन्सेप्ट आहे. अ, त्यामुळे आताच्या जनरेशनला किंवा याच्या मागच्या जनरेशनला माहीत, फार क्वचित आजी वगैरे असतील ना गावातल्या, त्यांना ते माहिती आहे.
म्हणजे आपल्या खूप आधीच. हा,
हा, खूप आधीचे, त्यांना ते माहिती आहे, पण बाकी असं इव्हन माहीत नाही. तर ते सरांनी एक्सप्लेन केल्यावर आम्हाला समजलं की हा, अशा विषयावर आपण काम करतो.
नक्कीच पार्थ कमाल, म्हणजे आता प्रोमोही पाहिला, एक वेगळाच पार्थ आम्हाला बघायला मिळतोय. मालिकेचा जेव्हा प्रोमो येतो तेव्हा आपण स्वतः बघत असतो, पण जेव्हा चर्चा होते प्रोमोची, काय वाटतं?
नाही, खूप आनंद होता आणि लोकांचं हेच म्हणणं होतं की हिंद काय म्हणतो फिल्मसारखा प्रोमो वाटतोय आणि त्याचा खूप आनंद होतो की टेक्निकली वेल मेड प्रोमोचा आपण भाग आहोत. आणि मी स्वतः सरप्राईज होतो कारण मला मी शुअर नव्हतो की मला ॲक्शन कितपत जमली आहे, पण ते आमचे जे ॲक्शन डायरेक्टर ते आणि आमचे प्रोमो डायरेक्टर त्यांनी ते माझ्याकडून काढून घेतलं आणि समाव ते मी दिसताना तरी कम्फर्टेबल दिसतो, जो मी नव्हतो काम करताना, आतून घाबरलो होतो मी ॲक्शन करताना पूर्णपणे, पण त्यांनी ते माझ्याकडून काढून घेतलं. सो सगळं क्रेडिट त्यांना जातं आणि त्यांनी उत्तम प्रोमो बनवला आणि त्याच्यामुळे चर्चा होती.
वैष्णवी, आता आम्ही तुझे प्रोमो बघतोय, तो व्यक्ती तुला उचलतोय काय आणि तू म्हणतेस मागून ती आली आहे, ती आली आहे. खरं तर पूजाशी बोलताना पण तिने सांगितलं की कमाल प्रोमोचं शूट झालंय, म्हणजे सगळा अनुभव एकदम असं वाटत होतं की एकदम खरंच ती घटना घडतेय की काय. जेव्हा तू हा प्रोमो तुम्ही शूट करत होता, तुम्हाला असं काय वाटत होतं, अरे यार हे खरंच खूप हॉरर आहे किंवा एक भीतीदायक वातावरण वगैरे काय असं वाटलं होतं?
हो, कारण आम्ही पहिलं आम्ही आमचं लोकेशन जंगलात होतं, पूर्ण चारी बाजूला जंगल होतं आणि खूप मोठं जंगल होतं आणि जवळजवळ आम्ही दिवसभर तिथेच केलं.
येस.
अगदी शेवटी शेवटी आम्ही नदीवर गेलो. नदीवरचं करून आम्ही नंतर त्या वीट भट्टीला गेलो आणि वीट भट्टीला रात्री गेल्यानंतर त्यांनी जे लाइटिंग केलं ना, ते इतकं असं हे फ्लॅट झाल्यासारखं झालं की हे लोकेशन एवढं प्रशस्त मोठं आणि प्रोमोसाठी इतकं छान आणि इतकी मेहनत घेतोय आपण, ते आम्हाला सुद्धा सरप्रायझिंग होतं लोकेशन वगैरे.
अं, तेच की अं, आमचं जे माझंही शूट होतं ते वीट भट्टीवर होतं आणि त्यामुळे मी जेव्हा व्हॅनिटीमधून उतरलो सेटवर आणि ती लाईटिंग बघूनच मी एस्टॉनिश झालो होतो की काय दिसणार आहे आणि जे मी इमॅजिन केलं त्या पलीकडे जाऊन ते एक्सपेक्टेशन पार केलं, कारण ते दिसताना इतकं छान आणि एस्थेटिक दिसतंय. सो आनंद आहे.
मालिका तर सुरू होणार आहे आणि काही गोष्टी उलगडणार आहेत. जी गोदा आहे ती तुला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि ती फक्त तुलाच दिसते आहे, बरोबर? पण जेव्हा अशी आपण भूमिका करतो तेव्हा मनात कुठेतरी सलतं की यार आपण जेव्हा रात्री झोपू असं काही आपल्याला स्वप्न वगैरे पडलं तर आपलं
नाही, शूटिंगमुळे तरी होत नाही, पण शूटिंग नंतर आमची जी मस्ती होते ना त्याच्यामुळे ते आम्हाला सहन करावं लागतं. जसं की आम्ही भूताच्या गोष्टी वगैरे सगळेजण गप्पा आमच्या रंगतात आणि मग त्या रंगल्यानंतर मग त्याचा रिझल्ट रात्री आम्हाला अनुभवावा लागतो.
मग ते खूप भीतीदायक असतं.
हा, म्हणजे उगाचच मग मनात कुठेतरी ते मनात किडा शिरलेला असतो ना, मग दरवाजा वाऱ्यानं वाजला तरी बापरे असं का आवाज आला, मग ते एकटं असेल तर ते जास्त भीती वाटते.
हा, किडे शिरला हा, किंवा खिडकी हलते, दरवाजा उगाच हा
हा हा मग ते उगाचच माहीत असतं प्रत्यक्ष तिथे काही भूत वगैरे नाहीये, हे भास आहे, तरी पण माणूस म्हटल्यावर आपल्याला भीती वाटते.
पण खरं तर किरण सर तुझे वडील दाखवलेत आणि तेही म्हणतात की मी आता बदला घेणार आहे, कारण का तेही ती तिसऱ्या मुल मुलानंतर तुझी मम्मी होती वगैरे. पण अशा ज्या गोष्टी आपण प्रेक्षकांसमोर मांडतो तेव्हा समाजाकडून काय अपेक्षित असतं की कोणत्या प्रकारच्या कॉमेंट्स? कारण का बघ, आपण आत्ता ही न्यू जनरेशन आहे, ही किती मानते नाही मानत, सगळ्यांचे थॉट्स वेगळे आहेत. तू या गोष्टीकडे कसा बघतोस?
मी नाही मानत खरं तर या गोष्टींकडे. मी अं, वाय मी एनर्जीजमध्ये मानतो, गुड एनर्जी आणि बॅड बॅड एनर्जी. पण अं, मला असं वाटतं की आता या ज्या अंधश्रद्धा आहेत किंवा काळी मांजर किंवा रात रात्रीच्या वेळी नखं कापणं वगैरे, यातून आता बाहेर पडावं असं मला वाटतं. त्या काळी काहीतरी गोष्टी असतील ज्यामुळे ते नियम त्यांना काही त्या गोष्टी अं, काय रूढ झाल्या, पण आता मला असं वाटतं की ते आता वॉशआउट करणं गरजेचं आहे.
सो वॉशआउटसाठीच ही मालिका आहे की जेणेकरून की आता जे खरंच मानतात की आता तिसरा मुलगा मग तिसरी मुलगी मग ती tikali म्हणजे त्या भागा साईडमध्ये, तर ही मालिका त्याचं उत्तर असणार आहे.
एक्झॅक्टली, म्हणजे कुठेतरी आमचा हाही प्रयत्न आहे की लोकांपर्यंत एक सोशल मेसेज जावा की ह्या गोष्टी प्रॅक्टिकली नस नसतात आणि आम्ही एंटरटेन पर्पजने ही गोष्ट कन्सेप्ट घेऊन आलोय, तर ते तसं आहे.
नक्कीच. खरं जाता असा प्रश्न वैष्णवी, जसं पहिले सुरुवात केली की ती वैष्णवी आम्ही जी आधीच्या मालिकेत बघितलेली एकदम शांत स्वभावाची, आता एकदम ऑपोजिट कॅरेक्टर, स्वतःमध्ये तुला काय बदल करावा असं वाटलं ह्या कॅरेक्टरसाठी?
म्हणजे मला सर विचारतात की तू प्रत्यक्ष, म्हणजे माझा एक जनरल स्वभाव माणसाचा असतो तो माझा शांत आहे, तर सर मला असं विचार तू कधी भांडत नाहीस का तुझ्या घरी वगैरे कोणाशी, तर माझं नाही उत्तर येतं.
शांत आहे,
त्यांचं असं होतं तू प्रॅक्टिस कर आता मग भांडण्याची, कारण ही खूप स्ट्रॉंग आहे आणि ती फाईट करते प्रत्येक गोष्टीला. सो तिथे मला एक माझी जास्त एनर्जी लावावी लागते.
नक्कीच नक्कीच. आणि जे प्रेक्षक आपल्यासाठी वेळ काढतात त्या मालिकेसाठी, आता दहाचा टायमिंग आहे तर ती वेळ वाट बघत असते की आता ही मालिका लागणार आहे आणि आपण हा वेळ मालिकेसाठी द्यावा, त्या प्रेक्षकांना तुम्हाला जाता आता काय सांगेल?
अ, त्या प्रेक्षकांना असे सांगेन की तुमची ही वाट बघणं आम्ही लवकरच थांबू आणि एक जुलैपासून आमची मालिका येते रात्री दहा वाजता, सोमवार ते शनिवार, फक्त आपल्या लाडक्या Sun Marathi वरती. नक्की बघा.
म्हणजे बऱ्याच असं म्हणलं जातं की बायकांसाठी मालिका बनवलं जातं, पण ही मालिका सहकुटुंब बघण्यासाठी आहे, सगळ्या वयोगटातील सगळ्या लोकांसाठी, अख्ख्या फॅमिलीनं बघून बसून ही मालिका बघावी. सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता फक्त आपल्या लाडक्या Sun Marathi वर एक जुलैपासून tikali.